फायनली डीमार्टला जायला मुहूर्त लागला, कारण खूप काही संपलं होतं घरातलं आणि महिन्याहून आठ दहा दिवस झाले. माझं महिनाभरातच मी भरते आणि त्याच्यानंतरचं नाही भरत, कारण मग गहू वगैरे संपले होते. नेहमी आम्हाला घरचे गहू असतात, पण यावेळेस गहू आमचे संपले होते. आता कोणी गावाला जायलाच नाही, त्याच्यामुळं म्हटलं आता कसं आणायचे, म्हटलं चला डीमार्टवरनं आणूया तोपर्यंत. तर इथं स्वरा गेली होती ट्रॉली आणायला आणि मी गेले बॅग पॅक करायला. चला मग म्हटलं पटकन सामान घेऊयात आणि घरी गेल्यावर तुम्हाला दाखवेनच मी की काय काय घेतलं. तसं तर मला खूप शॉपिंग करायची होती, पण जवळपास साडेनऊ वाजले होते आम्हाला पोहोचायलाच आणि आमच्याकडे फक्त अर्धा तास होता. आणि आल्यावर मी मी किराणा भरायला गेले आणि हे हे बघा ह्यांचं चाललंय काय तरी घ्यायचं, चादर ब्लँकेट आहे आणि ती स्वरासाठी. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका ब्लॉगमध्ये. तर आम्ही रात्री डीमार्टला गेलो होतो आणि आतमधलं शूट नाही करता आला, कारण एवढी गर्दी होती आतमध्ये आणि बाहेर काहीसुद्धा गर्दी नव्हती. तर मी हे किराणा भरून आणलेला आहे आणि खरंच डीमार्टमध्ये एवढा छान किराणा भेटतो आणि स्वच्छ. हे बघू शकताय काय काय आणले मी दाखवते. हे हे मी स्वादचं तेल आणलेलं आहे, बघू शकताय. हे स्वादचं तेल आणलेलं आहे आणि हे बघू शकताय अंगाचे साबण आहे, वटाणा. एवढं आम्हाला एका महिन्याला बस होतं. आणि हे स्पेशल हुलगे, हे माझे खूप फेवरेट आहे बरं का, हे नेहमी मी आणतच असते. हुलगे आहेत. आणि हा नयनचा फेवरेट बिस्किट ओरिओ, हे बघू शकताय. आणि नेहमीच आम्ही बिस्किटं वगैरे आणतो, म्हणून मी आज ह्यावेळेस मी हा टोस्ट घेऊन आलेले आहेत आणि खूप छान लागतो बरं का हा टोस्ट. तर एवढा पुढं आम्हाला बस होतं, पंधरा वीस दिवस जातो. बाकी काय हेच शेंगदाणे, गूळ, विलायची, खूप छान सामान भेटतं. आणि हे लिक्विड वगैरे सगळं, हार्पिक लिक्विड, <clears throat> Surf आहे, हे बघू शकता. आणि हे आमचं फेवरेट फरसन, सगळ्यांना हे फरसन आवडतं. तर साखर घेतलेली आहे सहा किलो आणि बिर्याणीचे तांदूळ आहेत, साधे तांदूळ आहेत इंद्रायणी, तुरीची डाळ, आम्ही तुरीची डाळ नेहमी कमी खातो बरं का, म्हणून एवढीच घेतली. आणि मुगाची डाळ <clears throat> जास्त घेतलेली आहे, कारण आम्ही जास्त मुगाची डाळ वापरतो. बाकी काय साबुदाणा, रवा, नॉर्मलच गोष्टी आहेत, वेगळं काही नाही. हां, ह्यावेळेस शॅम्पू घेतलेला आहे मी ममाचा ममा ऑनियन म्हणून आहे तो ट्राय करू म्हटलं. आणि मैदा, हे मैदा वगैरे तर शक्यतो नाही वापरत, पण काय रेसिपी वगैरे बनवायची म्हटलं तर मग लागू शकेल म्हणून घेऊन आले. आणि बस बऱ्यापैकी घरात सामान होतं आणि म्हणून कमी घेऊ घेऊन आले, जेवढं लागतंय तेवढंच. तरी बऱ्यापैकी बाहेरून खोबरं वगैरे बाहेरून आणायचं, कारण डीमार्टमध्ये शक्यतो खोबरं चांगलं नसतं. म्हणून मी काय केलं, <clears throat> म्हटलं नको डीमार्टमधून नको आणायला, आपण बाहेरनं खोबरं घेऊ. खोबरं आणि तूप. आणि आमचे गहू राहिलेले आहेत. आम्हाला तसे तर घरचेच गहू असतात, पण ते संपलेले आहेत, म्हणून मी बाहेरनंच गहू घेऊ म्हटलं. आमच्या इथे दुकान आहे तिथे. आणि ही बॉटल घेतलेली आहे, हे कोणाला तरी द्यायची आहे बरं का बॉटल. ह्यांना ह्यांना कोणाला तर कुणीतरी सांगितलेले आहे की एक जासाल तर बॉटल घेऊन येसाल. पप्पांचा फेवरेट बिस्किट आहे बरं का, आम्हाला नाही आवडत शक्यतो, त्यांना आवडतो. आणि महाग म्हणजे मला जरा तेलच वाटलं डीमार्टमध्ये, बाकी एवढं काही नाही. ट्राय केला इंद्रायणीचा तांदूळ आम्ही डीमार्टमध्ये, पण आपला शेवटी मावळातला ती मावळातलाच, पण ठीक होता, एवढं काही पण वास नाही येते. पोहेचं पॅकेट आहे. तर एवढं सगळं हे आता मी उघडलेलं होतं, कारण तांदूळ पूर्णपैकी संपलेले होते त्याच्यासाठी. आम्हाला यायला खूप उशीर झालेला होता. आम्ही अक्षरशः फक्त इंद्रायणीचा राईस आणि तूप आणि दूध असं खाल्लं, कारण उशीर झाला होता यायला. आणि कधी करणार सामान, ते स्वयंपाक कधी करणार, त्याच्यासाठी काही केलं नाही, म्हणून मग चला म्हटलं. <clears throat> तर भेटूयात नवीन एकदा पुन्हा व्हिडिओ नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चला बाय बाय, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.